पुढे sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणी आरोपी सुदर्शन घुलेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. देशमुख यांच्या हत्ये प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेला मोका न्यायालयाने चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आज सुदर्शन घुलेची एस आय टी कोठडी संपली होती, त्यामुळे त्याला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून बीड इथल्या मकोका न्यायालयात हजर करण्यात आलं आणि यावेळी कोर्टानं सुदर्शन घुलेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. यानंतर एक नजर महत्त्वाच्या बातम्यांवर.
महत्त्वाच्या बातम्या. प्रायोजक घरकुल मसाले, स्वाद आणि मायेचा खमंग मेळ.
शिवसेना पदाधिकारी अशोक धोडींची कार गुजरातच्या भिलाडमधील खाणीत सापडली. पोलीस घटनास्थळी दाखल, कार बाहेर काढण्याचं काम सुरू. बुरखा असू दे किंवा नसू दे, कोणालाही कॉपी करू देणार नाही, दादा भुसेंचं विधान. नितेश राणेंच्या मागणीला शिक्षण मंत्र्यांचा धक्का. तर कॉपी करण्याचे अनेक मार्ग, त्यासाठी शाळेत जावं लागतं, आव्हाडांचा नितेश राणेंना टोला. विद्यार्थ्यांच्या माध्यान्ह भोजनात दिली जाणारी अंडी बंद, जितेंद्र आव्हाडांचं जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन. नाशिकच्या सिडको परिसरात घरात सामूहिक नमाज पठणामुळे वाद, परिसरातील नागरिकांना त्रास होत असल्यानं आंदोलन सुरू, घटनास्थळी पोलीस दाखल. माझ्या राजीनाम्यापेक्षा संतोष देशमुखांना न्याय मिळणं महत्त्वाचं, देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या, भगवानगडावर नामदेव शास्त्रींसोबत झालेल्या बैठकीनंतर धनंजय मुंडेंचं वक्तव्य. भगवानगड धनंजय मुंडेंच्या पाठीशी महंत नामदेव शास्त्रींकडून मुंडेंची पाठराखण, तर बीड प्रकरणात मुंडेंना जाणीवपूर्वक बदनाम केलं जात असल्याचा नामदेव शास्त्रींचा गंभीर आरोप. sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणी सुदर्शन घुलेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी, बीड कोर्टानं आरोपीला सुनावली कोठडी.
हे मी पुन्हा येईन माझा पिच्छाच सोडत नाही दादा. कुठे गेला की मी पुन्हा येईन. पण अलीकडच्या काळात चांगलं म्हणतात, मागच्या काळात उपहासाने म्हणायचे.
पुण्यातील विश्व मराठी संमेलनात फडणवीसांचं मिश्किल भाष्य. सैफ अली खान चाकू हल्ला प्रकरणातील आरोपी शरीफुलचा चेहरा सीसीटीव्हीतील व्यक्तीशी जुळला, फेस रेकग्निशन चाचणी शरीफुलचा चेहरा जुळल्याची माहिती समोर. ममता कुलकर्णी आणि लक्ष्मीनारायण त्रिपाठींची महामंडलेश्वर पदावरून हकालपट्टी, महाकुंभमध्ये किन्नर आखाड्याची मोठी कारवाई.
पुण्यात जीबीएसचा धोका वाढला. जीबीएसमुळे राज्यात चार जणांचा बळी. एकाच दिवसात पुणे पिंपरीत दोघांचा मृत्यू. सुपरफास्ट शंभर मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत वेगवेगळ्या घडामोडी. अगदी झटपट सुरुवात करूया. पालघरचे शिवसेना पदाधिकारी अशोक धोडी यांची कार गुजरातच्या भिलाड इथे आढळली. भिलाड जवळच्या एका बंद दगड खाडीत ही कार सापडली आहे. पालघर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून धोडींची कार पाण्यातून बाहेर काढली जाणार आहे. अशोक धोडींच्या अपहरण प्रकरणी धोडींच्या पत्नी आणि मुलानं पालकमंत्री गणेश नाईक यांची भेट घेतली. अशोक धोडींना लवकरात लवकर शोधण्यात यावं अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे. साहेब चाकू हल्ला प्रकरणातील आरोपी शरीफुलचा चेहरा सीसीटीव्हीत दिसणाऱ्या व्यक्तीशी जुळला आणि यामुळे पोलिसांच्या तपासाला आता वेग येणार आहे. आता आरोपी शरीफुलचे फिंगरप्रिंट जुळवण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. बीड कोर्टानं आरोपीला न्यायालयीन कोठडी दिली. संकट आज आलं नाही, त्रेपन्न दिवसांपासून मला टार्गेट केलं जातंय असं मंत्री धनंजय मुंडे म्हणाले. मला त्रेपन्न दिवसात मी एकही शब्द बोललो नाही असं धनंजय मुंडेंनी म्हटलंय. माझ्या राजीनाम्यापेक्षा देशमुखांना न्याय देणं महत्त्वाचं आहे, आरोपींना फासावर लटकवणं गरजेचं आहे असं वक्तव्य मंत्री धनंजय मुंडेंनी केलं. आरोपी कुणीही असो, शिक्षा व्हावी ही आमची भूमिका आहे असं मुंडे म्हणाले. भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी भगवानगड हा धनंजय मुंडेंच्या पाठीशी असल्याचा थेट संदेश दिला. बीड हत्या प्रकरणात मुंडेंना जाणीवपूर्वक बदनाम केलं जात आहे, समाजाच्या आडून मोठं राजकारण होतंय असा आरोप नामदेव शास्त्रींनी केलेला आहे. धनंजय मुंडे गुन्हेगार नाहीत हे ठामपणे सांगू शकतो, ते खंडणी घेऊन जगणारे नाहीत असं वक्तव्य महंत नामदेव शास्त्रींनी केलं आणि त्यामुळे धनंजय मुंडेंना नवसंजीवनी मिळणार का या चर्चांना उधाण आलंय. संघर्षाच्या काळात भगवानगड माझ्या मागे उभा आहे, भगवान बाबांनी माझ्या मागे शक्ती उभी केली असं धनंजय मुंडे म्हणाले. नामदेव शास्त्रींच्या पाठिंब्यासारखी दुसरी ताकद नाही, त्यांच्या पाठिंब्याने मला ऊर्जा मिळाली अशी भावना धनंजय मुंडेंनी व्यक्त केली. नामदेव शास्त्रींच्या मुंडेंवरील वक्तव्यावरून मनोज जरांगेंनी जोरदार टीका केली. आरोपींचं समर्थन हे राज्याचं मोठं दुर्दैव असल्याची टीका जरांगेंनी केली आहे. नामदेव शास्त्रींचं बोलणं योग्य नाही, आपण कशाचं समर्थन करतो हे समजलं पाहिजे अशी टीका जितेंद्र आव्हाडांनी केली आहे.
राज्यात सध्या ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू आहे. ठाकरे गटाचे नऊ पैकी सहा खासदार भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तर पाच खासदारांकडून भाजपमध्ये जाण्याची जुळवणी पूर्ण झाली असून एका खासदाराचा अजूनही तळ्यात मळ्यात असल्याचं समजतंय. संभावित प्रवेशामुळे मात्र शिवसेना शिंदे गटात नाराजीचा सूर आहे. शिवसेनेच्या मिशन टायगरवरून संजय राऊतांनी हल्लाबोल केला. आता असे टायगर नाहीत, वाईल्ड कॅट आहेत असं म्हणत त्यांनी शिवसेनेला टोला लगावला. तर जातायत त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत असंही संजय राऊत म्हणाले. ठाकरे गटाला सर्वच कार्यकर्ते कंटाळले, त्यामुळे सर्व कार्यकर्ते शिवसेनेत येणारच असा दावा शिवसेना नेते नरेश म्हस्के यांनी केला. पुण्याचे दोन माजी आमदारांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्यात. रवींद्र धंगेकर आणि महादेव बाबर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली. फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महादेव बाबर शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची रवींद्र धंगेकरांनी भेट घेतली. यावरून चर्चा रंगल्यानंतर शासकीय कामासाठी शिंदेंची भेट घेतली. आमचे चांगले संबंध आहेत आणि मी अजूनही काँग्रेसमध्येच आहे असं म्हणत रवींद्र धंगेकरांनी स्पष्टीकरण दिलं. मागच्या काळात मी पुन्हा येईन असं सर्व उपहासात्मकपणे म्हणायचे, मात्र काळ आणि वेळेप्रमाणे शब्दांचे अर्थ बदलतात असं म्हणत देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांवर निशाणा साधला. मी पुन्हा येईन, माझा पिच्छा सोडत नाही असंही फडणवीस म्हणाले. पालकमंत्रीपदाचा तिढा मुख्यमंत्र्यांच्या दिल्ली दौऱ्यानंतर मिटणार असल्याची माहिती मिळते. रायगडचं पालकमंत्रीपद सोडण्यासाठी राष्ट्रवादी अनुकूल नाहीये, तर रायगडमध्ये शिवसेनेच्या आमदारांची नाराजी अद्यापही कायम आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी आम्ही आशावादी आहोत, त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री योग्य तो तोडगा काढून निर्णय घेतील आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला न्याय देतील असं वक्तव्य महेंद्र थोरवे यांनी केलं.